रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेबाबत अनेक घडामोडी सकाळपासून घडताना दिसत आहेत. म्हणजेच किरण सामंत यांनी केलेलं ट्विट आणि त्यानंतर नारायण राणे यांनी केलेली पोस्ट आणि उदय सामंत यांनी किरण सामंतांच्या ट्विटवर दिलेलं स्पष्टीकरण, या सर्व घडामोडी घडताना दिसत आहेत. आता यातच वैभव नाईक यांनी वक्तव्य केलेलं आहे, आरोप केलेला आहे. किरण सामंतांना नारायण राणेंनी धमकी दिली, सामंत यांनी उमेदवारी मागे घेतली असं म्हणत वैभव नाईकांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटलंय.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किरण सामंत यांना नारायण राणेंनी कशा पद्धतीने दम दिला, कशा पद्धतीने त्यांची लायकी काढली हे संपूर्ण या कोकणातील जनतेने बघितलं आहे. या मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम करत असताना काय काम केलं याचा हिशोब आम-, जनता तुमच्याकडे निवडणुकीमध्ये मागेलच. त्याचबरोबर अशा दमांना किंवा अशा, अं, धमकींना या मतदारसंघातील जनता भीक घालणार नाहीत आणि शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे नेतृत्वाखाली, अ, यापुढे अशा दमांना त्याच पद्धतीने उत्तर देतील.